नमस्कार मंडळी, आपण सध्या आहोत मुस्लिम मोहल्ला या ठिकाणी आणि आजची जी इफ्तार पार्टी आहे ती इफ्तार पार्टी ही अनोखी इफ्तार पार्टी आहे. या पार्टीचं नियोजन केलेलं आहे सन्माननीय गुरुलिंग श्रीशैल्य गुरुलिंग स्वामी यांनी, श्रीशैल्य स्वामी यांनी या इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी या इफ्तार पार्टीला अतिशय दर्जेदारपणे या ठिकाणी ही पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिरा असेल, भात भाजी असेल, अगदी प्रेमानं आणि स्नेहानं या ठिकाणी ही इफ्तार पार्टी चालू आहे. जवळामध्ये कधीच हिंदू मुस्लिम भेदभाव केला जात नाही. सन्माननीय आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या गावामधील ही इफ्तार पार्टी आहे आणि ह्या इफ्तार पार्टीमध्ये तुम्ही पाहू शकता की अतिशय गुण्या गोविंदानं ही सगळी मंडळी आहे. इफ्तार पार्टीचा आस्वाद घेताना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आपण सध्या गुरुलिंग स्वामी यांना भेटणार आहोत, श्रीशैल्य स्वामी यांना भेटणार आहोत. यांच्या मनामध्ये ही संकल्पना कशी आली आणि यांना काय वाटतंय ते, काय वाटलं तुम्हाला आणि कशामुळे ही इफ्तार पार्टी आयोजन केले तुम्ही?
रमजान ईद मार्फत आपण मुस्लिम समाजाला हार्दिक शुभेच्छा. माझ्या मनापासून एक 4 ते 5 वर्ष झाले जेवण देईन असं, जेवण देईन असं माझी इच्छा होती. तर या ह्याच्यामध्ये माझ्या गरीब परिस्थितीतून मी आज म्हणजे माझ्या मनामध्ये आनंद झाला, असा आनंद झाला की एक वेळा आपण लतीफ नदाफ यांची गाठ घेऊन आणि यांचा सल्ला ऐकून आपण जेवण देणार असं मी सांगितलं होतं है ना. ते म्हणजे करा म्हणजे. आणि हे काय ते बागडोबाई यांचीही गाठ घेतली होती आपण. यांनी दोघांनी सल्ला सांगितला. सांगितल्यानंतर मग मी म्हणलं तुमचा वार कोणचा वार आहे त्या दिवशी आपण जेवण देऊ म्हणलं. आणि मला तुमच्या मुस्लिम समाजाबद्दल एवढा मला आनंद व्यक्त आहे. सगळ्या समाजामध्ये आपण वावरलेला आहे, वावरून असून आपल्याला कुठल्याही बाबतीतही नाही त्रास. म्हणून मी माझ्या प्रपंचाला आणि ही होऊन म्हणून मी आनंदाने व्यक्त केलं.
नक्कीच तुम्ही पाहू शकता की अगदी भावनिकता या ठिकाणी भावनिक झालेला आहेत स्वामी आणि त्यांना मनापासून आनंद देखील झालेला आहे असं या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे. परंतु महाराष्ट्रभर मॅसेज जावा आणि महाराष्ट्रानं <clears throat> आदर्श घ्यावा असं हे इफ्तार पार्टीचं आयोजन सन्माननीय शिरसू स्वामी यांच्या माध्यमातून जवळा या ठिकाणी झालेलं आहे. कॅमेरामन वैभव मुकरेसोबत मी कैलास गोरे, sangola maza news, Jawala.